उद्धव ठाकरे यावर समोर हिंमत असेल तर त्यांना सांगावं असं घडलं नाही ते उद्धवजीने सांगावं मग मी त्यांना उत्तर देईन उद्धवजींची सवय आहे इतरांच्या खाल्ल्यावरती हो बंदूक ठेवून साफ चाप उडायचा आपण आता ती घाडगे म्हणून त्या होती उपनेता शिवसेनेची तिने मला सांगितलं रामदास भाई मला उद्धवजीने इतका ट्वास केला की तुम्ही रामदास झाले नव्हती बोला तुम्ही गांगास बोला ती म्हटली मी काय बोल उद नाही ते आहेत म्हणे मी तुमच्यावरती बोललो नाही म्हणून त्यांनी शेवटी माझं ते पद काढून घेतलं उद्धवजी उद्धवजी दिसतात तसं नाहीये उद्धवजी कपटी आहेत आणि मी सांगतो दोन दिवस शिवसेना प्रमुखांच्या बॉडीचा छळ उद्धवजींनी केला ते पुन्हा मी आता जबादारने बोलतोय खूप दबादार बोलतोय होऊन जाऊ दे उद्धवजींचे माझे नागपूर होऊन जाऊ दे दूध का दूध पाणी का पाणी होऊन जाऊ दे आणि तुम्हाला आज सांगतो मी सगळ्या तुमच्या माध्यमातून महाराष्ट्र सांगतोय मी कधी खोटा बोललो नाही कधीच खोटं बोललो मी उद्धवजीला ज्या वेळेला विचारलो माझु मध्ये उद्धवजी शिवसेना प्रमुखांच्या पायाचे ठसे घेऊन ठेवा आमची ते वेगद आहे मी बोललो तेव्हा उद्धवजी मला म्हटले रामदार त्यांच्या हाताचे ठसे घेऊन ठेवले तुम्ही त्यांच्या हाताचे ठसे मी गोंधळे ते आमच्या डागा एक उद्धवजीने मी मग उद्धवजी मी माझा तुम्हाला सवाल आहे त्या हाताच्या ठशांचा उपयोग तुम्ही कशासाठी केला त्या मला सांगा महाराष्ट्र जनतेला कळू देते हे समजू देत हे वास्तव आहे हे काय ते खरे बिरे नुसते संदीप हे चिल्लू पिल्लू यांची ऐकत आहे का ऐक होत आहे का अवकाद आहे का माझ्या अवती बोलायची हिंमत असे उद्धवजीने डावी बोलावं मी त्यांना उत्तर देईन होऊन जाते ना कुठे दोघांची माहित आहे अरे दोन दिवस तर कोणाला गोवती पाठवत पण नव्हते दोन दिवस मातोश्रीमध्ये गोवती कोणालाही पाठवत नव्हते कुणाला एंट्री नव्हती आणि तुम्हाला पुढची गोष्ट सांगतो मा, मा, की सोसरा पण काय माणूस जेवढा आला जातो तेवढ्याला डॉक्टर डिक्लेअर होतात पटेल झाली या ठिकाणी होतो मला मी गेलो रोखल मी गेलो यांना माहिती आहे काय फगेफगे सगळ्यांना काही अतिशय दबाजाने बोलतोय मी आणि मी तर माणूस आहे हो मी असं गांडू नाही आहे गांभा नाही मी एवढंच आहे की इतक्या वर्ष मी बोललो नाही ही गोष्ट मान्य मला ही गोष्ट मला शंभर टक्के बांधणी आहे पण काल ओघाओगामध्ये ती बोलून गेलो ठेवून नाही बोलू का भासनाच्या ओघा ओघामध्ये मी ती काल बोलून गेलो तर उद्धव टक्के ज्या पद्धतीनं स्टेटमेंट देत आहेत तसा तो उद्धव ठाकरे नाही आहे हे महाराष्ट्राच्या जनतेला कळू देत वाघाचा जो काचळाचा मुखोटा त्यांनी घातलाय ना तो वाघ नाही आहे हे रांधा आहे हे महाराष्ट्राच्या जनतेला कळू देत आणि म्हणून काल मी ओघा ओघाने बोलून गेलो का अनेक गोष्टी आहेत बोलल्यासारख्या अनेक गोष्टी आहेत उद्धवजींनी यावं पाहिजे स मी सांगेन बोलेन मी उद्धवजी सांगावं कामदाबाई बोला बोले नक्की बोलेन आणि ज्याच्या वडिला मी तोंड उडील ना मातोशला माझ्या नाजाला लागू नका माझ्या नाजार लागू नका ना मी शिवसेना प्रमुखांसोबत निष्ठेने दिवस काढलेत बाळासाहेबांच्या सोबत निष्ठेने दिवस काढलेत हजार वेळा बाळासाहेबांनी माझी पार थोपटलेली आहे त्या बाळासाहेबांच्या बाबतीमध्ये असं घडला असेल दोन दिवस तर ते अतिशय वाईट गोष्ट आहे अतिशय गंभीर गोष्ट आहे आणि माझं म्हणणं तर स्पष्ट आहे मीडियाने लाव साहेबांच्या वेळेला जे जे डॉक्टर होते ते डॉक्टरने उठावून घ्यावं बाबा साहेबांची झाली होती मी कुठे बोललो असेल तर आणि म्हणून बोललोय मी जे बोललोय त्या वक्तव्याची ठाम आहे बदलणार नाही मला प्रसिद्धी नको बाळासाहेबांच्या बाबतीत तर नकोच नको पण ही अतिशय गंभीर बाब आहे बाळासाहेबांच्या त्या बाबतीमध्ये असं होत असेल आमच्या दैवतच्या बाबतीमध्ये होत असेल सगळ्या शोधण्याकरांनी दुःख होईलच ना ते का होणार नाही दुःख का होणार नाही का दोन दिवस शरद पवार साहेब आले होते त्याला गती पाठवणार नाही कुणाला गवती पाठवणार नाही आणि शरद पवार साहेबांचं त्या वक्तव्य असं होत अरे मिलिंद का त्यांच्या बॉडीला राहत होतो उद्धव शब्द होते त्यांचे मला अजून आठवत आहे मी मातोश्रीमध्येच होतो हे तुम्ही केलंच पाप उद्धवजी तुम्ही हे पाप केलंय हो केलंय तुम्ही आणि उसगाय काय होईना पण महाराष्ट्र जनतेला कळू दे तुमचे काय धंदे तुमच्या इथे लोकांसमोर जनतेसमोर मला का ठिका राहलात तुम्ही काय केलात आहे मुलगा म्हणून याचं उत्तर आहे का त्यांच्याकडे मग मुल डॉक्टरांनी पैसे घेऊन काय जाहीर केलं नाही याचं उत्तर आहे का तुमच्याकडे आणि जर तुम्ही कवर केला असाल तर ठीक आहे म्हणजे मी बोलवते कुठं नाही वास्तव आहे उद्या जर का मी याची चौकशी का लावली याची मी बविष्ठ पातळीवरून चौकशी का लावली तर उदोजी अडचण येतील उदोजी अडचण घेतील म्हणा फक्त नाही म्हणा फक्त हे चेहऱ्या चौपटे भोंगतायत ना त्यांनी तोंड पण बनवून जातील ते मला कागायला लावू नका ते मला कागायला लावू नका मातोश्री समोर बसून उपसा कुठे बोललात तर आणि सगळी चौकशी करायला लावली सगळी चौकशी पुढची पण मी आज बोलत नाही मी आज बोलत नाही पुढची पण चौकशी घ्यायला मी सांगतो उद्धव ठाकरे आठ दिवस मी सांगतो ना साहेब गेल्यानंतर सकाळी सहा वाजता साहेबाला अँब्युलन्स मधून शिवाजी बागला घेऊन जायचा निर्णय त्यांनी घेतला होता तो मी बदलला आणि बाळानांदो दोघांनी बदलला नाही म्हणून सर असं होणार नाही आमचा एक शाखापूर गेला तर आम्ही त्याला मधून टेम्पोतून घेऊन जातो बाळासाहेबांना अँब्युलन्स म्हणून साहेब मी तो निर्णय बदल ना, मी नाही म्हणत मी निर्णय बदलतो विचारा त्या वेळेला पत्रकार आधी दोन वेळेला मला सांगितलं की साहेबांच्या मती डॉक्टरची उपचार चालू आहेत असं सांगा तशा पद्धतीने संध्याकाळपासून दोनदा सेगमेंट दिली आणि नंतर आठ वाजता त्याला ठाकूर नाही आहेत खासदार ठाकूर आज नाहीत आमचे ना। ते ना। माझ्यासोबत होते मग आठवस तुम्हाला सांगितलं वेळेला संध्याकाळी नेमकं टाईम मारण्याचं माहिती नाही की साहेब गेले म्हणून तुम्ही सांगा गेलो अमिताभ बच्चनदा पण आतमध्ये मीच घेतली ह्याच्यावर मीच घेतली त्यावेळेला आणि म्हणून हे वास्तव आहे मी कधीही कोणी का कुठे पडेन मी माझा काय सोबत त्यामध्ये पण महाराष्ट्राच्या जनतेला कळते की त्यांचा मुलगा उद्धव ठाकरे नुसतं मुख्यमंत्री बनण्यासाठी समोर जात नाहीत स्वतःच्या बापासाठी काय केलं बापाच्या बाबतीत काय केलं हे पण निघून गेला माझ्या मी ते असं गेला नाही पण वेळ पडली तर सोडला पडणार हे पण सांगतो आज हे पण सांगतोय तुमच्या बाबतीमध्ये बाहेर काय काय बोलले मला ते बोलायला नका मला ते बोलायला नका आणि म्हणून काल जे अनावधर बोलून गेलो मी ती चूक नाही ते वास्तव आहे ते वास्तव आहे हे घडलं आहे त्यांनी तुम्ही डॉक्टरांना विचारून घ्या की बाळासाहेब गेल्यानंतर डॉक्टरांनी प्रेस घेऊन का जाहीर केलं नाही त्यांचं काय उद्धवजी द्यावं ना मला नाही देऊ शकणार महाला चाल द्यावं दे नाही देऊ शकणार ते बोललो आहे ते वास्तव आहे हाताचे ठसे घेतलेत की नाही उद्धवजी तुमचा मुलगा आहे ना, ना तो बछडू त्याच्या डोक्यावर ते हात ठेवून शपथ घेऊन सांगा की बाळासाहेबांचे हाताचे ड्रेस तुम्ही घेतलेत की नाही आणि घेतले असाल तर त्याचं काय केलं तर ते महाराष्ट्र कळू देत मी नाही बोलणार हळूहळू ते वास्तव आहे सगळं हे कसली पुत्री भूमिका आहे त्यांना त्याला विचारतो कोण या अंगावर सोडली आहेत त्याचं खाबवला बाकी मी नाही अंदाज सुद्धा नाही आहे बा मी भगवान झंड्याचा सिपाही म्हणून पण म्हणजे शिवसेना प्रमुखांचा साथ दिले खंबी पण पाण्याशी उभारणार नाही मी माझ्याकडून असं खोटं पाहत कदापि घडणार नाही कदापि घडणार नाही मी पुन्हा एकदा महाराष्ट्राला सांगतो आज तेव्हा उद्धव नेमका काय आहे ते हळूहळू महाराष्ट्राला समजेल हळूहळू महाराष्ट्राला कळेल तर मी पुन्हा सांगतोय उद्धवजी या समोर बोला मग मीही बोलतो होऊन जाऊ दे होऊन जाऊ देत धन्यवाद मी जेवढा होतो तेवढा बाबासाहेब आले होते अशी माझी माहिती आहे आता त्यात शिवसेनेत आहेत होय होते का मी आता नाव घेणार नाही तुमच्या वक्तव्यात मी नाव घेणार नाही एक गोष्ट मी सांगतो आपल्याला मुंबई का कुत्र्यांकडे कधी लक्ष देत नाही हत्ती चालता आहे कुत्रेच होत होता उलट पक्षी महासाखा एक पन्नास चौपन्न वर्ष मातुश्रीमध्ये राहिलेला माणूस हे का बोलतो याचा आत्मपरीक्षण उद्धव ठाकरेने केलं पाहिजे असं मला वाटतं मी आज उद्धव ठाकरेंना तुमच्या माध्यमातून आव्हान देतोय हिंमत असेल तर तुम्ही बोला तुम्हाला मी उत्तर देईन हे अंबादास दानवे साखे मी निवडून आणला माझ्या मुलगे आमदार म्हणून बसलेत ऐसान फार्मूस आहेत ते मला बाळासाहेबांनी सूचना काय मला शिकवणार बाळासाहेब तर तो आमचं दैवत आहे